नैसर्गिक आपत्ती व मनुष्य निर्मिती आपत्ती पासून विद्यार्थ्यांनी स्वतःचा, इतरांचा बचाव करण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपत्ती व्यवस्थापनाचे धडे घेऊन आयुष्याचे संवर्धन करावे, असे प्रतिपादन नायब तहसीलदार राजकुमार धनबाते यांनी केले. ते स्थानिक श्रीराम कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय कुरखेडा येथे आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन व प्रात्यक्षिक शिबिरात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. यावेळी प्राचार्य नागेश्वर फाये व शिक्षक वेदांत शिरपूरवार यांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष आग लागल्यानंतर प्रथम कोणते उपाययोजना केले पाहिजे या संदर्भात माहिती देऊन अग्निशामन यंत्राचा उपयोग कशा पद्धतीने करावयाचा हे प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. एवढंच नव्हे तर नैसर्गिक आपत्ती, वीज, भूकंप, महापूर यामधून विद्यार्थ्यांनी घ्यावयाची काळजी या संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात आले.
कैची, सुरी या प्रकार सहाय्यानं मी पहिल्यांदा सील काढू. त्यानंतर या ठिकाणी एक चाबी आहे, ही चाबी काढायची आणि आपला हा साहित्य आग विझवण्यासाठी जिथं आग लागलेली आहे त्या ठिकाणी अगदी या पद्धतीनं.